गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहिलेलं आहे की वरून खाली येत असताना बरेचसे लोक असे.
रेल्वे उड्डाणपूल झाला पाहिजे या समर्थनात तहसील कार्यालयावर धडकला मोर्चा. हजारोच्या संख्येने नागरिक होते उपस्थित. सभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील रेल्वे गेट क्रमांक सतरावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण होत असल्याने रेल्वे उड्डाणपूल किती महत्त्वाचा आहे हा दृष्टिकोन ठेवून मंजूरही करून आणला, पण काही स्थानिक नागरिकांनी याचा विरोध दर्शवत तक्रारीही दाखल केल्या आणि न्यायालयीन याचिका दाखल केली. न्यायालयाने जैसे थे अशी परिस्थिती ठेवण्याचा निर्णय दिला. गंगाखेड शहर विकासाच्या दृष्टिकोनातून रेल्वे उड्डाणपूल किती महत्त्वाचा आहे असे सुज्ञ नागरिक या ठिकाणी बोलत आहेत. काही सुज्ञ नागरिकांनी या ठिकाणी रेल्वे उड्डाणपूल संघर्ष समितीची निर्मिती करून दिनांक अठरा मे सोमवार रोजी गंगाखेड शहरातील दिलकश चौक, अहिल्याबाई होळकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढून रेल्वे उड्डाणपूल झालाच पाहिजे अशा यावेळी घोषणाही देण्यात आल्या आहे. रेल्वे उड्डाणपूल संघर्ष समिती यांच्या वतीने तहसीलदार यांना भेटून निवेदन देण्यात आले. उड्डाणपूल करण्यात यावा अशी मागणी मोर्चेकऱ्यांच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे.
उड्डाण पूल संघर्ष समितीने जे मोर्चाबाबत जे नियोजन लावलेलं आहे हे अति आवश्यक आहे. व्यापारी म्हणून मी एक शहरातला प्रतिष्ठित, या शहरात जे लोकांच्या हेवी माल येतात, ट्रक येतात, यासुद्धा चार चार तास ते पाच तास अडकून पडतात. त्याच्यामुळे हे पूल एवढा गरजेचा आहे. बाकी सगळ्यांसाठी तर गरजेचं आहेच, पण व्यापारासाठी सुद्धा गरजेचं आहे. कारण एवढ्या लांबून जे खूप दुसऱ्या राज्यातून माल येतो आणि त्यांना जर चार तास पाच तास जर अडकून पडायचं असेल तर सगळ्याचंच नुकसान होते. त्यामुळे हे पूल होणं एवढं आवश्यक आहे. आमदार साहेबाला आमची विनंती आहे की हे पूल करणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला काय मेहनत लागेल किंवा आम्हाला काय आमची मदत लागेल व्यापाऱ्याची, आम्ही तयार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विरोध करने का कारण सिर्फ एक ही है कि इनको डेवलपमेंट पसंद नहीं है. डेवलपमेंट इसलिए पसंद नहीं है कि गंगाखेड़ के अंदर तो अभी तक अगर पाँच साल का अगर रिकॉर्ड देखा जाए तो सबसे ज़्यादा डेवलपमेंट हुआ है. डेवलपमेंट के अलावा सबसे ज़्यादा अगर गरज इस पुल को अगर होंगी, ये साइड अगर देखा जाए तो नगर पालिका सिर्फ एक ऐसा ऑफिस है एक नगर पालिका अगर छोड़ दिया जाए तो बाकी टोटल ऑफिसेस इधर है। इधर के ऑफिस को रोज़ कम से कम दो हज़ार तीन हज़ार लोग आते हैं। उनके पास मोटरसाइकिल होते हैं, फोर व्हीलर होते हैं, उनको फोर व्हीलर लगाने की तकलीफ है, उनको हर चीज़ की तकलीफ है। इसलिए ये उड़ान पुल होना ज़रूरी है, क्योंकि इस उड़ान पुल की वजह से इतनी सहूलत होने वाली है कि नीचे का जो भाग है वो पूरा ओपन स्पेस रहने वाला है। अभी अभी भुट्टे साहब ने एस डी एम ऑफिस ऊपर डाला है, वहाँ पे हज़ारों लोग आने वाले हैं। वो हज़ारों लोगों के लिए क्या सहूलत है। इसलिए डायरेक्ट उड़ान पुल से अगर निकला जाए तो यहाँ पे चढ़ है, एक चढ़ है जहाँ पे अपन जाते हैं ईदगाह के पास, वो चढ़ तक इस पुल की वजह से वो ख़त्म होने वाला है। ये इसका कारण ये है कि वो वो चढ़ को एक साथ लेने वाले हैं। ये सब डेवलपमेंट की बात हो रही है, डेवलपमेंट ज़रूरी है और कुछ विरोधक है जिनके पास कोई मुद्दे नहीं है, इसलिए वो डेवलपमेंट को रुकाने की कोशिश कर रहे हैं।